नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. प्रथमतः तर मी आपल्या सर्व वॉटर हिरोचं आणि आपल्या गावातील सर्व लोकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आपण या वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धेमध्ये भाग घेऊन आपल्या गावाला पाणीदार करत आहात, सोबतच बक्षीस पण जिंकत आहात. म्हणजे मला असे दिसते की मानोरा, मंगरुळपीर, कारंजा, वाशिम, मालेगाव, रिसोड साही तालुक्यातील अनेक गावांनी पात्रता फेरी पार केलेली आहे. म्हणजे या वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धेमध्ये एक पात्रता फेरी सुद्धा आपण ठेवली होती. ही पात्रता फेरी काय, तर तालुका स्तरावर जर आपल्याला पारितोषिक मिळवायचं असेल तर आपल्या गावाने लक्षांकाच्या कमीत कमी पंचवीस टक्के किंवा दोनशे पन्नास जलधारा यापैकी जी संख्या अधिक असेल ती जर केली असेल तर आपण तालुका स्तरावरचं पारितोषिक मिळवण्यासाठी पात्र झालेला आहात. त्याचप्रमाणे जिल्हा स्तरावर सुद्धा पात्र होण्यासाठी पस्तीस टक्के किंवा तीनशे पन्नास जलधारा आपल्याला करणं आवश्यक आहे. आणि अनेक गावांनी ही पात्रता फेरी पार केलेली आहे आणि आता ती जिंकण्यासाठी पुढे पण जात आहे. कदाचित आपल्या गावाने ही पात्रता फेरी पार केली नसेल आणि आपल्याला असं वाटत असेल की आता आपलं गाव जिंकणार नाही. बघा, या स्पर्धेमध्ये काही गावं जिल्हा स्तरावर पारितोषिक मिळवणार आहेत, काही गावं तालुका स्तरावर पारितोषिक मिळवणार आहेत. आणि आपल्याला असं वाटेल की आपलं गाव त्या लायकीचं नाही आहे, आपलं गाव जिंकू शकणार नाही आहे आणि मग कदाचित आपण ना उमेद होऊन आपण कदाचित जलतारा करणार नाही, आपण शोषखड्डे करणार नाही. तर कृपया घाबरू नका, आपल्याला शेवटपर्यंत संधी आहे जिंकण्याची, कारण या स्पर्धेमध्ये एक लकी ड्रॉ सुद्धा घेण्यात येणार आहे. आणि आपलं गाव जर त्या स्पर्धेमध्ये सहभागी आहे आणि आपण जर आपल्या शेतामध्ये शोषखड्डा जलतारा केला म्हणजे त्या रेकॉर्डमध्ये आपलं नाव आलं आपल्या गावाच्या, तर मात्र काय होणार आहे, ही जेही शेतकरी वाशिम जिल्ह्यातील जलतारा करतील त्यामधून लकी ड्रॉ सुद्धा होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला शेवटपर्यंत काम आपल्या शेतामध्ये करता येतं आणि आपण केलेलं काम आपल्या गावामध्ये जे कामाचं रजिस्टर आहे ना, जे वॉटर हिरो किंवा सरपंच आपल्या गावचे बघतात, त्यामध्ये आपलं नाव नोंदवा. तुम्ही जर त्या रजिस्टरमध्ये नाव नोंदवलं आणि आपण जलतारा आपल्या शेतामध्ये केलेला असेल तर त्या नावामधून एक लकी ड्रॉ सुद्धा काढण्यात येणार आहे. प्रति तालुका दोन लकी ड्रॉ आपण काढणार आहोत, म्हणजे वाशिम जिल्ह्यामध्ये बारा लकी ड्रॉ निघतील आणि त्या शेतकऱ्यांना सुद्धा वैयक्तिक पारितोषिक मिळणार आहे. त्यामुळे घाबरू नका. जरी आपल्याला वाटत असेल की आपलं गाव मागं पडलं, पण आपल्याला सुद्धा जिंकण्याची संधी आहे आणि अशी संधी जेव्हा प्रत्येकाला दिसेल, प्रत्येक जण पेटून उठेल, तर होऊ शकतं आपलं गाव या स्पर्धेमध्ये पुढे येणार आणि जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक सुद्धा मिळू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे, क्रिकेटचा गेम असो का कबड्डीचा गेम असो, खेळामध्ये शेवटची ओव्हर पडत नाही, शेवटचा बॉल पडत नाही तोपर्यंत काही खरं नसतं. कोण जिंकेल काही सांगता येत नसतं.
आता या स्पर्धेमध्ये गंमत पण काय बघा, होऊ शकतं एखाद्या गावाला खूप सारे मार्क मिळाले त्यांच्या कामाच्या रजिस्टरनुसार, आणि मात्र आपण काय करणार आहोत, मग त्या गावाची प्रत्यक्ष तपासणी करणार आहोत आणि त्या गावामध्ये जर केलेल्या कामापैकी काही खोटारडेपणा आढळून आला, म्हणजे रजिस्टरवर नाव नोंदवलं, सांगितलं त्यांनी की जलतारा झाला, शोषखड्डा झाला, परंतु प्रत्यक्ष काम आढळून आलं नाही, तर ते गाव स्पर्धेतून बाद होईल आणि त्यानंतर कदाचित आपल्या गावाला संधी मिळेल. त्यामुळे माझी विनंती आहे की आपण जो उत्साह स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी दर्शवला ना, हा शेवटपर्यंत कायम ठेवायचा आहे. हा संपूर्ण गेम आपल्याला फक्त बघत राहायचं नाहीये, तर आपल्याला जिंकण्यासाठी खेळायचं आहे. शेवटच्या क्षणापर्यंत कोणतं गाव जिंकेल काहीही सांगता येत नाही. त्यामुळे मग रिसोड असो, मानोरा असो, वाशिम असो, मंगरुळपीर असो, कारंजा असो, मानेरा असो, साही तालुक्यातल्या सर्व वॉटर हिरोंना, स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व गावातील शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की स्पर्धेमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला खेळायचं आहे आणि आपल्या गावाला पाणीदार करण्यासोबतच पारितोषिक जिंकायचं आहे. आणि खरं तर पारितोषिक हे पैशाचं नाही आहे, खरं तर पारितोषिक आपल्या वाशिम जिल्ह्याला पाणीदार करण्याचं. मित्रांनो, आपला संपूर्ण जिल्हा जेव्हा पाणीदार होईल ना, तेव्हा आपलं गाव पण ऑटोमॅटिक पाणीदार होणार आहे. म्हणजे आपल्याला वरचे रस्ते माहिती आहेत, वाशिमवरून मंगरुळपीरला जाणारा रस्ता माहिती आहे, या गावावरून त्या गावाला जाणारा रस्ता माहिती आहे, वरचे रस्ते आपण बघू शकतो, परंतु खाली जमिनीतले पाण्याचे रस्ते आहेत ना, कोणालाच माहिती नाही. म्हणजे होऊ शकतं एखादं दुसरं गाव पाणी मुरवेल, स्पर्धेमध्ये पारितोषिक मिळेल, परंतु आपल्या गावाला पाणी मिळेल. मग आपली पण जबाबदारी आहे की आपण सुद्धा दुसऱ्या गावाला जिंकवलं पाहिजे. सो माझी सर्व वॉटर हिरो, स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व शेतकरी, सर्व गाव, सर्व सरपंच महोदय, आपल्या गावातील म-, सर्व अधिकारी कर्मचारी यांना सुद्धा शुभेच्छा आहे. या स्पर्धेमध्ये राहिलेल्या दिवसामध्ये मन लावून, ओतून, जीव ओतून आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढी आपल्याला फाईट करायची आहे. एकीकडे भारत पाकिस्तान सीमेवर युद्ध चालू आहे. मित्रांनो, ते सैनिक तिथं फाईट करायचं काम करणार आहेत, परंतु आपण फक्त त्यांना बघत राहायचं नाही आहे. त्यांना बघता बघता ती जी प्रेरणा आहे युद्धाची, ती काही नशा आहे, जे काही आपल्या देशाबद्दलचा आपला अभिमान आहे, आपल्याला आपल्या शेतामध्ये जाऊन काम करण्यासाठी करायचं आहे. आपल्याला आपल्या गावाला, आपल्या जिल्ह्याला पाणीदार करायचं आहे. ती ऊर्जा आपल्या शेतात घेऊन जायची आहे, गावकऱ्यांना एकत्र करायचं आहे आणि आपल्या गावाला पाणीदार करण्यासोबतच मोठमोठी पारितोषिकं सुद्धा जिंकणार आहे. आणि ही संधी परत परत येत नाही. ही स्पर्धा प्रथमतः आपल्या जिल्ह्यामध्ये आयोजित होत आहे. अजून ही स्पर्धा जगात कुठंच आयोजित झालेली नाही आहे. म्हणजे महाराष्ट्र तर नाही, देशात नाही, जगात पण नाही आहे. आणि जेव्हा अशी पहिली गोष्ट कुठं घडते ना, तर त्याचा इतिहास पण लिहिला जातो. मला माहित नाही की आपल्या ह्या सगळ्या गोष्टींना आपला जिल्हा किती पाणीदार होणार आहे, परंतु एक गोष्ट माहिती आहे की अशी एखादी गोष्ट घडते जी इतिहासामध्ये नोंद केल्या जाते आणि मग त्यामध्ये आपलं नाव सुद्धा असायला पाहिजे. कमीत कमी आपलं नाव बघणाऱ्याच्या लिस्टमध्ये नकोय, तर आपल्या जिल्ह्याला पाणीदार करणाऱ्याच्या लिस्टमध्ये असलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला उतरायचं आहे. बघा, आपलं मूल आपल्याला भारी नसतं, म्हणजे एखाद्याला एक मूल असेल, दोन मूल असेल, तीन मूल असेल, आपण सांभाळ करतो. त्याचप्रमाणे आपली शेती सुद्धा आपल्याला भारी नाही आहे. आपल्या शेतामध्ये साधा शोष खड्डा करणे काही मोठी गोष्ट नाही. आपल्याला दिसेल की मनरेगा अंतर्गत याला अनुदान पण उपलब्ध आहे, परंतु सगळ्यांना अनुदान मिळत नाही. जे शेतकरी पाच एकराच्या आतले आहेत किंवा एस टी एस सी कॅटेगरीमधले आहेत त्यांना आपण अनुदान देतो, परंतु काही मोठे शेतकरी आहेत तर त्यांना माझी विनंती आहे की आपण जलताराऐवजी आपण एक दुसरा आपल्याला पर्याय दिलेला आहे, ज्याला आपण म्हणतोय वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीठ. म्हणजे याच्यासोबत आपण कंपोस्ट सुद्धा करतोय, पाणी पण मुरवतोय, कंपोस्ट पण करतोय आणि कमी पैशात पण करतोय. आणि तो कसा, तर आपल्याला चार फुटाचा रुंदीचा खड्डा, चार फूट खोलीचा म्हणजे मुरुमापर्यंत लागणे, मुरुम नाही लागला तर पाच सहा फूट जाणे आणि लांबीला सहा सात फूट करा, जेवढं ऑटोमॅटिक मशीन करते त्याप्रमाणे तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि मग हा खड्डा केल्यानंतर हा खड्डा उताराच्या दिशेनं पाहिजे, म्हणजे त्यामध्ये पाणी आलं पाहिजे. आणि त्या खड्ड्यामध्ये मग आपल्याला काय करायचंय, जे आपल्या शेतामध्ये वेस्टेज मटेरियल आहे म्हणजे काडी कचरा जो आपण फुकून देतोय, तुराट्या पराट्या किंवा तत्सम अनेक काही गोष्टी आपल्या शेतामध्ये असतात, आपल्याला त्या खड्ड्यामध्ये टाकायच्या आहे. मग काय होणार आहे, तो गाळ पण अडणार आणि गाळासोबत जी सुपीक माती होती जी वाहून जात होती ती सुद्धा तुमच्या शेतामध्ये राहणार. आणि आपल्याला दिसेल तो एक खड्डा मिनिमम एक ट्रॉली उत्कृष्ट कंपोस्ट खत सुद्धा आपल्याला देणार आहे आणि ज्याचा मार्केट भाव अडीच ते तीन हजार आहे, म्हणजे हा प्रॉडक्टिव्ह खड्डा असेल. आणि मग जर आपल्याला अडीच ते तीन हजाराचं खत जर तो खड्डा दरवर्षी देत असेल तर आपण त्याचं मेंटेनन्स पण करणार, त्या खड्ड्यातलं खत आपल्या शेतामध्ये वापरणार, पुढच्या वर्षी परत तो खड्डा रेडी. सोबतच हे करताना आपल्याला दिसेल पर्यावरणाचं प्रदूषण पण आपण कमी करत आहोत. म्हणजे तो कचरा जर आपण पेटून दिला असता तर कार्बन डायऑक्साईड हवेमध्ये जातोय आणि प्रदूषण पण होतं, परंतु आपण त्याचं उत्कृष्ट कंपोस्ट खत बनवतोय, पर्यावरणाचा सुद्धा ऱ्हास आपण कमी करतोय. आपल्या शेताला उत्कृष्ट कंपोस्ट खत मिळाल्यामुळे आपलं उत्पादन सुद्धा वाढतंय, जमिनीमध्ये सुद्धा पाणी मुरल्यामुळे आपल्या पा-, भूजल पाण्याची जी पातळी आहे ती पण वाढते. हे सगळं करण्यासोबत आपल्या गावाला पारितोषिक तर मिळणार आहे, परंतु आपल्या वैयक्तिक शेतकऱ्याला सुद्धा लकी ड्रॉ द्वारा पारितोषिक मिळणार आहे. त्यामुळे आपलं गाव जर या स्पर्धेमध्ये सहभागी झालं असेल तर आपण आपल्या शेतात अवश्य शोष खड्डा, जलतारा किंवा वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीठ अवश्य खोदावा. आणि आपण जर तो खोदला असेल तर आपल्या गावामध्ये जे कामाचं रजिस्टर आहे, जे वॉटर हिरो मेंटेन करतात, आपल्या गावातले सरपंच मेंटेन करतात, त्यांच्याकडे जाऊन त्यामध्ये आपल्या कामाची नोंद सुद्धा करून घ्यावी. कारण मग त्या नोंदीच्या आधारे आपण लकी ड्रॉ काढणार आहोत. आपण काम केलं परंतु नोंद झाली नाही तर कोणाला कळणार नाही. त्यामुळे कृपया लक्षात ठेवा, आपण केलेल्या कामाची नोंद आपल्या गावातील वॉटर हिरोंना भेटून त्या रजिस्टरमध्ये अवश्य करा.
सर्व गावकऱ्यांना, सर्व वॉटर हिरोंना आपलं गाव पाणीदार करण्यासोबतच मोठमोठी बक्षिसं जिंकण्यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतोय आणि राहिलेल्या दिवसात आपल्याकडून मोठं काम व्हावं ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.